हॅलो नमस्कार, Komal A Vlogsमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे संडे, त्यामुळेच आज दुपारी व्हिडिओ शूट करता येतो, कारण मला एकच दिवस संडेला फक्त ऑफ असतो. आज मग सकाळी सकाळी कामांची सुरुवात झाली. सकाळी नाश्ता वगैरे केला. सकाळी काही व्हिडिओ शूट नाही केला कारण जरा कामांची खूपच जास्त धावपळ होती. म्हटलं आज आता थोडंसं रिलॅक्स झालं आहे, कारण मग परत व्हिडिओ लावला की खूप वेळ जातो त्याच्यामध्ये निघून. मग म्हटलं आता आंघोळ वगैरे झाल्यानंतर कपडे मशीनला लावले, म्हटलं कपडे टाकताना तरी व्हिडिओ शूट करता येईल. त्यानंतर मला आज करायची होती पावभाजी, त्यामुळे मग सकाळी सकाळीच बाहेर गेलो होतो आणि सगळा भाजीपाला घेऊन आलो. मग मी जे फ्रीज ऑर्गनायझर मागवले आहेत ना, त्याचा मी आज यूज करते आहे सेकंड टाईम. त्या दिवशी काही व्हिडिओ शूट नाही केला मी, फक्त एकच दिवशी काहीतरी कोथिंबीर वगैरे ठेवताना व्हिडिओ शूट केला होता. नंतर आज फ्लॉवर, बटाटे काय काय मला जेवढं लागणार होतं पावभाजीसाठी तेवढं सगळं घेऊन आले. आणि ते ऑर्गनायझर खूपच छान आहेत. तर वांगी आणली होती बघा, पावशेर वांगी एकदम व्यवस्थित बसली त्याच्यामध्ये. आणि टोमॅटो पण अर्धा किलो बसले, दोन फक्त मला पावभाजीसाठी लागणार होते, त्यामुळे मी ते साईडला काढून ठेवले होते. पावभाजीचं मटेरियल देखील मी लगेच साईडला काढून घेतलं आणि ते काही वॉश करून नाही ठेवले, कारण परत नंतर जेव्हा मी यूज करते ना तेव्हा मी बिना वॉश करता हे तसं यूज करतच नाही कधी, मला ते सवयच लागली आहे सारखं ते वॉश करून घ्यायची. त्यामुळे मग मी काही वॉश न करता ठेवून दिले. जर कधी टोमॅटो वगैरे जर खराब असतील, काही थोडीफार माती वगैरे लागलेली असेल तर मी वॉश करून घेते, नाहीतर आहे तसे ठेवले, कारण कट करताना ते परत वॉश केलेच जातात. मग अर्धा किलो टोमॅटो बरोबर एकदम व्यवस्थित बसले आहेत त्याच्यामध्ये. खूप छान ऑर्गनायझर आहे, एकदम फ्रीजमध्ये देखील जास्त पसारा होत नाही. फ्रीज ऑर्गनायझिंगचा पण मी एक व्हिडिओ शेअर करते, जसं मला टाईम मिळेल एखाद्या संडेला तेव्हा. संडेला थोडाफार जरी भाजीपाला आणून ठेवला ना तर मग 2-3 दिवसाचं काम होऊन जातं. आणि त्यानंतर परत ऑफिसवरून येताना थांबावंच वाटत नाही. एकदा निघालं की असं होतं कधी घरी जाईल, कारण खूप पूर्ण दिवसभर वैतागलेलं असतं, असं कधी घरी येईल असं होतं. त्यामुळे मग पटपट जे काही लागणार नव्हतं ते फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि परत मी माझ्याकडे जे बिर्याणीचे बॉक्स आहे ना ते देखील मी यूज करते कढीपत्ता वगैरे स्टोअर करण्यासाठी. त्यानंतर हे पावभाजीसाठी लागणारं मटेरियल सगळं काढून घेतं, फ्लॉवर, बटाटा आणि वाटाणा. तुम्हाला जर बीट वगैरे टाकायचं असेल तर ते देखील टाकू शकता. मला नाही आवडत बीट आणि शिमला मिरची मी नाही टाकत पावभाजीमध्ये, मी एवढंच का मटेरियल टाकते. सकाळी जातानाच वाटाणे भिजवून गेली होती, मग दुपारपर्यंत ते व्यवस्थित भिजले होते. त्यानंतर म्हटलं भाज्या शिजत आहेत तोपर्यंत टोमॅटोची आणि कांद्याची प्युरी करून घ्यावी, जेणेकरून तोपर्यंत भाज्या शिजेपर्यंत माझ्या इकडं भाजीला फोडणी वगैरे देऊन होईल. त्यानंतर टोमॅटो आणि कांद्याची, टोमॅटो तुम्ही शिजताना देखील टाकू शकता, कारण मग असं परत मसाल्यामध्ये ना फ्राय व्हायला त्याला खूप जास्त वेळ लागतो आणि थोडा जरी कच्चा राहिला ना तर मग ती पूर्ण भाजीची टेस्ट आहे ना खराब होऊन जाते. मग कांदा, अद्रक आणि लसूणची पेस्ट केली सुरुवातीला आणि नंतर टोमॅटोची पेस्ट केली. फक्त त्याची तेवढीच काळजी घ्यायची, जेव्हा ते आपण व्यवस्थित तळतो ना ते म्हणजे मसाला जेव्हा फ्राय करतो ना तेव्हा त्याला एकदम प्रॉपर फ्राय करायचं लो फ्लेमवरती आणि झाकण वगैरे ठेवून, कारण जर ते लगेच जर टोमॅटोची प्युरी थोडी जरी कच्ची राहिली ना पूर्ण पावभाजीची टेस्टच बिघडून जाते. त्यानंतर कांदा आणि टोमॅटोची प्युरी झाल्यानंतर म्हटलं आता भाजी शिजेपर्यंत फोडणी देऊन घेऊयात. कढईमध्ये ऑइल टाकलं, ज्याप्रमाणे तुम्हाला लागतं आहे तसं टाकून घ्या. आणि मी ॲक्च्युली बटर टाकायचं विसरली होती, नंतर मी कांद्याची प्युरी टाकली ना त्यानंतर माझ्या लक्षात आलं, मग मी थोडंसं बटर देखील त्याच्यामध्ये टाकून घेतलं. बटर आणि तेल तुम्हाला जसं लागेल ना त्यानुसार तुम्ही टाकू शकता. मी अर्धं बटर टाकलं अमूलचं आणि तेल टाकलं थोडंसं. त्यानंतर मग व्यवस्थित कांद्याची प्युरी भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकली. आता हिच्यामध्ये जर तुम्हाला असं वाटलं खूप जास्त ड्राय वगैरे आहे तर थोडंसं त्याच्यामध्ये पाणी ॲड करून तिला प्रॉपर शिजवून घ्यायची. त्यानंतर मी झाकण वगैरे ठेवलं होतं मध्ये प्रॉपर, त्यामुळे खूप छान ती हे झाले. आणि मसाले देखील टाकून घ्यायचे, मग मसाले देखील त्याच्यामध्ये छान फ्राय होऊन जातात. मग त्याच्यामध्ये मी पावभाजी मसाला, ॲक्च्युली मी मसाल्याचा व्हिडिओ शूट करायचा राहिला, पावभाजी मसाला, लाल तिखट आणि एकदम थोडासा कांदा लसूण मसाला टाकला होता. कांदा लसूण मसाला ऑप्शनल आहे, मला आवडतो त्याच्यामुळे म्हणून मी थोडासा टाकते. आणि हळद थोडीशी टाकली होती. आणि जर तुमच्याकडे काश्मीरी लाल मिरची पावडर असेल तर ती देखील टाकू शकता, त्याच्याने कलर खूप छान येतो. माझ्याकडे नव्हती सध्या ती, मी सहसा नाही यूज करत, कारण एकदा आणली ती फक्त पावभाजीसाठी यूज होते, त्यामुळे ती नंतर तशीच खराब होऊन हे तिची एक्सपायरी डेट <laughs> निघून गेली होती, म्हणून मी काय परत आणलीच नाही. मी रेग्युलर्स आपली जी लाल तिखट आहे ना तीच यूज करते. त्यानंतर व्यवस्थित झाकण ठेवून सगळे मसाले प्रॉपर शिजू दिले. बघू शकता मसाल्यांना किती छान तेल सुटलं आहे. त्यानंतर सगळे वाटाणे आणि ते देखील शिजवून झालं होतं. मग त्याला पहिले स्मॅश करून घेतलं प्रॉपर. गरम होतं खूप जास्त, पण माझी भाजीची फोडणी झाली होती त्यामुळे मग मला ते गरम गरमच हे करावं लागलं. आता हे तुम्हाला तुमच्या याच्यानुसार जर तुम्हाला जास्त अशी थोडी हे खडा पावभाजीसारखी आवडत असेल तर तुम्ही थोडंसं ते स्मॅश कमी करायचं आणि एकदमच तुम्हाला काही जण तर मिक्सरमधूनच काढता, मला नाही आवडत ते, त्यामुळे मी थोडेसे वाटाणे जे आहेत ना ते थोडे पूर्ण पूर्णच ठेवते, कारण ते खाताना खूप छान लागतात. मग ते तुमच्या याच्यानुसार तुम्ही हे करू शकता, जसं पूर्ण स्मॅश करायचं असेल तर तसं. आणि पाणी देखील तुमच्या याच्यानुसार आवडीनुसार टाकू शकता. मी थोडीशी जास्त एकदम अशी घट्ट नाही केली आहे, थोडंसं पाणी ॲड केलं होतं नंतर. तुम्ही बघू शकता व्यवस्थित मिक्स करून घेतली. नंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकली आणि लो फ्लेमवरती 5 ते 7 मिनिट तरी तिला लो फ्लेमवरती छान उकळू द्यायची. त्यानंतर वरतून देखील हाफ फ्राय जे बटर होतं ते वरतून टाकून दिलं आणि कोथिंबीर टाकली होती. तर बघू शकता कशी झाली पावभाजी. मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर बघू शकता किती छान झाली आहे भाजी.
तुम्हाला तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार तुम्ही पाणी टाकू शकता. मी थोडंसं जास्त पाणी टाकलं आहे. त्यानंतर मग सगळं काम आवरत आवरत खूप भूक लागली होती, मग पटकन जेवायला घेतलं. बघू शकता कसं होतं जेवणाचं ताट. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.